नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र बीडकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मित्रांनो सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, एक नवीन व्हिडिओ आपण या ठिकाणी घेऊन आलो. मित्रांनो, मी आहे सध्या बीड रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये, जे चराठा फाट्याकडे जाणारा रोड आहे मित्रांनो, त्या परिसरामध्ये मी सध्या आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहतोय मित्रांनो, या ठिकाणी मी आता आलोय कामाचा आढावा घेण्यासाठी. या ठिकाणी मित्रांनो, अतिशय वेगाने एक 2-3 दिवसापूर्वी आपण व्हिडिओ घेतला होता, त्या ठिकाणी काम चालू होतं मित्रांनो या ठिकाणी. आणि मित्रांनो, तळेगावमध्येच या ठिकाणी ट्रेन येऊन उभा राहिलेली, कारण की पुढचं काम पेंडिंग असल्यामुळे त्या ठिकाणी ट्रेन त्या ठिकाणीच उभा आहे तशीच. तर आपण जवळपास रेल्वे स्थानकाच्या पहिले मागच्या साईडला आपण पाहतोय, या ठिकाणी अतिशय वेगाने काम चालू आहे मित्रांनो. कारण की जर बघितलं या ठिकाणी तर पाहू शकतो आपण स्लीपर जे असतात, स्लीपर क्रेनच्या साहाय्याने उतरण्याचं काम या परिसरामध्ये चालू आहे. आणि मागच्या साईडला जर मित्रांनो बघितलं तर या ठिकाणी पाहू शकतोय चराट्याकडे जाणारा जो पूल आहे मित्रांनो, तो पूल ह्या परिसरामध्ये आहे. आणि त्या पुलाच्या थोडंसं एक 300-400 मीटरपर्यंत पुढं थोडंसं काम पूर्ण झालेलं आहे. आणि जर एकंदरीत जर बघितलं मित्रांनो या ठिकाणी मागच्या साईडला तर मित्रांनो, एक मोठा असा गॅप ह्या परिसरामध्ये होता आणि आता ह्यो गॅप जवळपास भरून काढण्यात आलेला आहे मित्रांनो. कारण की या ठिकाणी आपण पाहणार आहोत समोर जाऊन एका कशा पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे ते आपण पुढे जाऊन बघूया हे कशा पद्धतीने पुढं काम चालू आहे ते. तर मित्रांनो, आपण आता पुढच्या दिशेने चाललो आहोत आणि या ठिकाणी मित्रांनो अतिशय मोठा अशी भर ह्या ह्या एरियामध्ये पेंडिंग होती. या ठिकाणी आपण पाहतोय मित्रांनो, ते कशा पद्धतीने या ठिकाणी स्लीपर टाकण्यात आलेले आहेत. पाहतोय आपण समोर. तर मित्रांनो, अंतिम टप्प्यामध्ये ह्या परिसरामध्ये बीड रेल्वेचं काम काम चालू आहे मित्रांनो. पाहू शकतो आपण एक कशा पद्धतीने या ठिकाणी स्लीपर टाकण्याचं काम या परिसरामध्ये अतिशय वेगाने चालू आहे. ट्रेनच्या सहाय्याने मित्रांनो या ठिकाणी स्लीपर खाली उतरण्याचं काम या परिसरामध्ये चालू आहे मित्रांनो. आणि पाहू शकतो आपण मोठ्या ट्रकच्या सहाय्याने या ठिकाणी स्लीपर आणण्यात आलेले आहेत आणि अतिशय अशी भराई ह्या परिसरामध्ये झाली आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकतो अशी जमिनीपासून खूप उंच हाईटवरती या ठिकाणी पूर्ण भराई केलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, जर बघितलं त्या ठिकाणी रोलरच्या साह्याने पूर्ण जमीन दाबून ह्याच्यावरती आता कडी हातरून लवकरच स्लीपर टाकण्याचं काम या परिसरामध्ये लवकर होणार आहे मित्रांनो, अतिशय वेगामध्ये. आणि या ठिकाणी आपण पाहतोय मित्रांनो, मागच्या वेळेस आलतो तेव्हा या ठिकाणी भराई टाकण्याचं काम चालू होतं मित्रांनो. प्रायव्हेट जे कॉन्ट्रॅक्टर आहेत समज, जे भरायचे, जे हायवा असतील किंवा जेसीबी असतील किंवा जे काय असतील समज, यंत्रणा असेल, ट्रॅक्टर असतील, या पूर्ण यंत्रणा लावून मित्रांनो जे बीड रेल्वेचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी अतिशय वेगामध्ये या परिसरामध्ये मित्रांनो काम केलेलं आहे मित्रांनो. कारण की ओव्हरऑल जर बघितलं मित्रांनो, कारण की ह्या परिसरामध्ये आता बीड आणि नगरचं जे ट्रॅकचं, बीड रेल्वे स्थानक ते अहमदनगर जे ट्रॅक आहे त्याची कनेक्टिव्हिटी मित्रांनो अतिशय वेगाने चालू आहे आणि पूर्ण जवळपास पूर्ण झालेली आहे. कारण या ठिकाणी जर बघितलं पूर्ण भराई अशी या परिसरामध्ये झालेली आहे. आपण समोर पाहतोय मोठमोठे मशीन असतील किंवा मोठमोठे हायवे असतील, या ठिकाणी अतिशय वेगाने मित्रांनो काम चालू आहे. कारण की तळेगावपासलं जे खडी क्रेशर आहे मित्रांनो, खडी क्रेशरपाशी येऊन ट्रेन उभा आहे आणि ती ट्रेन आता लवकरच बीडच्या दिशेने पुढे येणार आहे मित्रांनो. कारण की त्याच्यामुळेच मित्रांनो जवळपास पुढे अतिशय वेगाने ह्या परिसरामध्ये काम चालू आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो मी आता आहे पालवण ह्या गावामध्ये आणि या ठिकाणी समोरचे आपण जे गाव पाहतोय मित्रांनो, तुम्हाला झूम करून दाखवतो मी. हे जे गाव आहे मित्रांनो हे पालवण गाव आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो हे पालवण गावाभोवतालची शेती आहे पूर्ण. असं निसर्ग रम्य वातावरण मित्रांनो ह्या परिसरामध्ये आहे, पाहू शकतो मित्रांनो. कारण की बीडमध्ये बीडजवळच हे पालवण गाव मित्रांनो. कारण की आता हे पालवण आणि बीड जवळपास एकत्रच होत राहिले आणि पालवण गावामध्ये जवळपास जे पालवण गावची जमीन आहे त्या जमिनीवरती जवळपास रेल्वे स्थानक झालेलं आहे मित्रांनो. कारण की आपण या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, मागच्या आम्ही एक दोन दिवसापूर्वी व्हिडिओ बनवला होता. या ठिकाणी मित्रांनो भर टाकण्याचं काम ह्या परिसरामध्ये चालू होतं. आणि ह्या परिसरामध्ये जर बघितलं मित्रांनो, कारण की आता ओव्हरऑल पूर्ण भर टाकायचं काम ह्या परिसरामध्ये झालेलं आहे. मोठमोठ्या मशीनच्या साह्याने या ठिकाणी भराई करण्याचं काम चालू आहे मित्रांनो. कारण की 2 ते 3 दिवसामध्येच मित्रांनो या परिसरामध्ये पट्टी टाकण्याचं काम होऊ शकतं. कारण की ओव्हरऑल जे भराई असते ओव्हरऑल पूर्ण कंप्लीट झालेली आणि इथून आता लवकरच त्याच्यावरती खडे हातरून मित्रांनो लवकर स्लीपर टाकणार आहे. मित्रांनो जर बघितलं तर या ठिकाणी आपण हा व्हिडिओ मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, एक 2-3 दिवसामध्ये अतिशय वेगाने आणि अतिशय फास्ट गतीने या ठिकाणी भराई टाकण्याचं काम ह्या परिसरामध्ये झालेलं आहे आणि लवकरच यावरती आता रोलर वगैरे चोपून त्याची जी हवारी असते हवारी करण्याचं काम आणि त्या लवकरच त्याच्यावरती खडी टाकून, स्लीपर टाकून, पॅनल टाकण्याचं काम या परिसरामध्ये अतिशय वेगाने लवकरच होणार आहे. कारण की पकडलं तर मित्रांनो, पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये या ठिकाणी पूर्ण खडी टाकून त्याच्यावरती स्लीपर टाकून पॅनल वगैरे टाकण्याचं काम मित्रांनो लवकरच होणार आहे. कारण की जर पकडलं ते एक आपल्या आता समोर तसे तर चर्चा आहे मित्रांनो, कारण 26 जानेवारीला ट्रेन बीडून सुरू करायची मित्रांनो, कारण की पॉसिबल आहे. कारण की जर पकडलं मित्रांनो, या ठिकाणचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, बिल्डर्स आहेत, जे कोणी इंजिनियर्स असेल, त्यांनी अतिशय वेगाने ह्या परिसरामध्ये काम केले. कारण की या परिसरामध्ये जर बघितलं मित्रांनो, अतिशय खोलवरून असं या ठिकाणी भर करण्यात आलेली होती आणि भर करून मित्रांनो, आणि हे काम एवढं पॉसिबल नव्हतं. कारण की जर बघितलं तर ही एवढी भयानक भर आहे मित्रांनो. कारण की या ठिकाणी जर बघितलं, बाहेरचे जे प्रायव्हेट जे हायवा वगैरे आहेत, हायवे असतील, JCB असतील किंवा ट्रॅक्टर वगैरे असतील, लेवलिंगचे ट्रॅक्टर असतील, तर पूर्ण यंत्रणा अतिशय वेगाने ह्या परिसरामध्ये मित्रांनो चालवून हे काम मित्रांनो जवळपास एक महिन्याचं काम मित्रांनो ह्यांनी 8 ते 10 दिवसामध्ये कंप्लीट केले. कारण की मानलं पाहिजे, हे जे इथले जे रेल्वेचे कॉन्ट्रॅक्टर असतील, बिल्डर असतील, ह्यांनी अतिशय वेगाने ह्या परिसरामध्ये काम केले मित्रांनो. कारण की आपले बीडचे जे खासदार आहेत बजरंग सोनवणे यांनी सांगितलेलं आहे, कारण 26 जानेवारीला या ठिकाणी ट्रेन धावणार आहे. तर मित्रांनो, त्याच ह्याच्या हिशोबाने मित्रांनो, कारण की कॉन्ट्रॅक्टर जे बिल्डर असेल त्यांनी अतिशय वेगाने काम करून मित्रांनो हा 26 जानेवारीला मित्रांनो मला तरी असं वाटतं या ठिकाणाहून उद्घाटन ट्रेनचं होईल. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, कोणाला काही समज रेल्वे संदर्भामध्ये काही विचारायचं असेल, काही असेल तर नक्कीच मित्रांनो माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे मित्रांनो 7447203080. तर भेटूया लवकर मित्रांनो एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, धन्यवाद, गुड नाईट.